शिवाय नमस्ते मंडळी, टेरेस mushroomfarming Shriyansh Enterprises मध्ये मी अमोल वाधवान तुमचं स्वागत करतो. अं, जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आपल्या ज्या बॅग्स आहेत त्या त्यामध्ये मायसिलियम ग्रो व्हायला सुरुवात झाली होती आणि तुम्हाला मी म्हटलं होतं की जवळपास एक पाच एक दिवसामध्ये पिनहेड्स जे आहे ते निघायला सुरुवात होणार होती. तर तुम्ही आता बघू शकतात की बऱ्यापैकी पिनहेड्स पण निघत आहेत आणि सर्वात महत्त्वाचं आपलं एक एका बेडवरती पहिलं प्रोडक्शन जे आहे ते आलेलं पण आहे. हे जे प्रोडक्शन आहे आपले तीन दिवसापूर्वी ग्रोन झालं होतं. तीन दिवसामध्ये त्याची चांगली ग्रोथ झालेली आहे. आज त्याचं हार्वेस्टिंग पण आहे आणि बाकीच्या ज्या बॅग्स आहेत तुम्ही जसं इथं बघू शकता त्यावरती पण मशरूम ग्रो होत आहे, पिनहेड्स निघालेले आहेत आणि आज सुरुवातीच्या अवस्थेमध्ये हे हळूहळू ग्रो होईल. हे साधारणतः एक चार ते पा चार ते पाच दिवसामध्ये अं, हे पण मशरूम हार्वेस्टिंगला येईल. अशा बऱ्याचशा ज्या बॅग आहे त्यावरती आपलं मशरूम जे आहे अं, जे पिन हेड्स आहेत ते ग- ते ग्रो झालेले आहेत. अं, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. अं, तर अशा प्रकारे आज आपल्याला आपलं पहिलं प्रोडक्शन भेटलेलं आहे, त्याची आज आपण हार्वेस्टिंग पण करतो. तुम्ही आता बघू शकतात का आपण त्याची हार्वेस्टिंग करतोय. माझ्यासोबत राधिका पण आहे आज हार्वेस्टिंगसाठी. तर अशा प्रकारे आपण बघू शकतो आपलं जे मशरूम आहे ते तयार झालेलं आहे. तर आपण बघू शकतो की आपण अं, आपलं जे पहिलं प्रोडक्शन आहे जे ते आपण हार्वेस्ट केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की तुम्ही बघू शकतात की आपल्याला ज्या बॅग्स आहेत त्या आपण फाडलेल्या नाही आहेत, त्या मशरूम बाहेर पडलेले आहे. म्हणजे अं, त्याचे जे पिन हेड्स आहेत ते बाहेर आले आणि ते पूर्णपणे ग्रो झाले. आता आपण जे हार्वेस्ट केले ते इथं तो इथला भाग आहे, इथं आपण त्याला हार्वेस्ट केलं होतं आणि आता त्याच्या शेजारी दुसरं मशरूम ग्रो होत आहे. हे पिनहेड्स म्हणजे बाहेर निघाले, बाकी या बॅगला बऱ्यापैकी पिनहेड्स निघाले आणि बाकी ठिकाणी पण निघाल निघालेले आहेत. तर अं, अ- अशा प्रकारे आपला हा फर्स्ट हार्वेस्ट होता जो आपण आता हार्वेस्ट केलेला आहे. अं, तर धन्यवाद मित्रांनो. लाईक, फॉलो, शेअर, कमेंट नक्की करा. खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.